आठ दिवस मित्रांनो आपण
सर्वांना सुप्रभात, गुड मॉर्निंग.
बीच आहे
सर्वांचं हरणे बीचवर मनपूर्वक हार्दिक स्वागत.
आणि या बीच दाखवण्याचा पुन्हा एकदा योगायोग आपल्याला आलेला आहे.
हरणे बीचवर आज सकाळची प्रहर आणि सकाळची पहाट खरं तर अत्यंत आनंददायी, फ्रेश, निवांत, शांत आणि समुद्राच्या उसळणाऱ्या लाटांना घेऊन त्या ठिकाणी आलेली आहे.
आपल्या आपल्या चॅनलवर सर्व प्रेक्षकांसाठी मी दाखवणार आहोत. तर थोड्याच वेळात
आणि मला असं वाटतं किंवा माझं नेहमी म्हणणं असतं की या सगळ्या लाटेमध्ये, या सगळ्या समुद्राच्या
पाणी आहे, प्रवाह आहे, टोकाला जाणार आहे, काटाला जाणार आहे. म्हणून प्यायला पाणी नाही लोकांच्या, शेताला पाणी नाही. हे बघा, आंघोळ सुद्धा करत नाही.
परिसरामध्ये आयुष्याची सुंदर पहाट, निवांत क्षण या सगळ्या गोष्टी आपण अनुभवू शकता.
आठ आठ दिवस त्यांनी आंघोळ केलेला नाही.
आणि तुम्हाला समुद्र पण दाखवायचा आहे. आपली सगळी मंडळी या ठिकाणी पाण्यामध्ये ऐश करते आहे आणि सकाळ सकाळच्या एकदम फ्रेश वातावरणामध्ये निसर्गाच्या सानिध्यात खरं तर खाली पाणी ज्या पद्धतीनं येतंय, पायाला ज्या पद्धतीनं पाणी स्पर्श करतंय, ते पाणी इतकं भारी आहे ना की तुम्हाला कल्पना सुद्धा करता येणार नाही. आणि
एक नंबर,
आणि आपली मित्रमंडळी बघा,
एक नंबर. विषय एकदम गंभीर आहे. असा आमचा सागर आहे, खवळलेला समुद्र आहे.
इकडं इकडं मित्रमंडळी,
या समुद्रामध्ये खास आपल्या प्रेक्षकांसाठी, खास आपल्या लोकांसाठी आपण दाखवणार अशा पद्धतीचा ढेसाळलेला समुद्र आहे मित्रांनो, ढेसाळलेला समुद्र आहे.
वा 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 वा
बघा तुम्ही ह्यांना एकदा दाखवा. हे प्रसिद्ध उद्योगपती संतोष भाऊ शिंदे आलेले आहेत.
वा वा वा, क्या बात है, क्या बात,
संभाजी ब्रिगेडचा मोठा माणूस आहे, म्हणजे देवापेक्षा कमी नाही असा माणूस आहे.
आहा, वा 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 वा,
असे संतोष शिंदेना पाहण्याचा योग आलेला आहे.
प्रत्यक्ष
बांधवांनो, तुम्ही सुद्धा आलं पाहिजे आणि याचा मनमुराद आनंद, मनमुराद आनंद तुम्हाला घेता आला पाहिजे.
सकाळच्या पहाटे, सकाळच्या प्रहरी,
सकाळचा प्रहर आहे, मला वाटतंय आठ वाजलेले आहेत आणि या बघा डोक्या एवढ्या उंच लाट आहे, डोक्या एवढ्या, डोक्या एवढ्या.
वा वा, लाट आली, लाट आली, व्यंकट व्यंकट डोक्या एवढ्या लाटा आल्यात, मारुडी,
उडी मार, उडी मार.
आ हा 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 हा,
क्या बात आहे, क्या बात आहे. गणपती गणपती गणपती.
क्या बात है.
अतिशय सुंदर.
या इकडे या, बघा कसं वाटतंय.
ओम शंभो नारायण.
हे असा आनंद आहे हो.
छान वाटतंय.
काय आहे? आयुष्यामध्ये काय आहे? दुसरं काय घेऊन जाणार आहे? अरे पैसा, जमीन, जुमला, इस्टेट सर्व खाली राहणार आहे मित्रा. अरे ये, ये फिरायला ये, आनंद घे.
बरेच लोक फिरायला येतात, गपचूप येत असतील, गपचूप जात असतील, परिवारासोबत येत असतील, मित्रांसोबत येत असतील, परंतु ते सुद्धा टेन्शन घालवण्यासाठीच येत असावेत.
कवर घरात बसणार आहे, कवर बसणार आहे. हा, अरे असलं जीवन जगण्यापेक्षा एन्जॉय केलेलं बरं. बघा बघा पाणी, क्या बात आहे.
पण आज पाणी वाढलंय, आज पाणी वाढलेलं आहे आणि भरपूर पाणी वाढल्याचा आनंद आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे.
पाणीच पाणी, पाणीच पाणी. आणि पाणी
बऱ्याच जोडी जोडपे
हळूहळू पाणी वाढतंय मित्रांनो.
समुद्राच्या लाटा तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीनं पाणी आहे. सुंदर किनारे बघा, हे जोडी फोटो सेशन करते आहे आणि प्रत्येकाचं एक वेगळंच आहे, म्हणजे जगच वेगळे. प्रत्येकजण आपल्या आपल्या परीनं एक चांगला पाण्याचा आनंद घेण्याचा प्रयत्न करतो आहे आणि काही जण आपल्या त्या आनंदामध्ये अजून द्विगुणित करण्याचा किंवा होण्याचा प्रयत्न साहजिक आहे, होतोच होतोच. अशा पद्धतीचं ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि आपल्याला नक्की माहिती आहे की या सगळ्या आनंदामध्ये आपण आपला ताण तणाव सगळं हरवून जातो. मित्रांनो, सकाळी सकाळी बीचवर इथल्या मातीवर इथल्या मातीला स्पर्श करून बघा ना, किती सुंदर लाटा येतात, किती सुंदर लाटा जातात, किती चांगल्या पद्धतीनं या सगळ्या ह्याच्यामध्ये या लाटांचं निसर्ग रम्य दृश्य आपल्याला या सगळ्या ह्याच्यामध्ये पाहायला मिळतं. बऱ्याच गोष्टी ह्या इथून शिकायला पण मिळतात, बऱ्याच गोष्टींचा आनंद मिळतो. जिथपर्यंत पाहावं तिथं समुद्राच्या या सगळ्या लाटांमध्ये आपल्याला चालणं सुद्धा कठीण आहे. गुडघ्या इतक्या पाण्यामध्ये जरी चाललं तरी त्या पायांना इतकं सुंदर वाटतं, भारी वाटतं. म्हणजे आपण जी कोकणापासून लांब असणारे माणसांना हे फार अप्रूप वाटतं आणि जे आपल्यापासून ला म्हणजे दुष्काळापासून जे लांब आहेत किंवा ह्या पट्ट्यात जी राहतात त्यांचं एक वेगळंच आयुष्य, वेगळंच लाईफ, वेगळ्याच सगळ्या गोष्टी अनुभवायला त्यांना सुद्धा फार भारी वाटतं. समुद्राच्या एक वेगळ्या टोकावर आलं, पूर्ण समुद्र तुम्हाला दाखवायचा माझा संकल्प आहे. हा बघा, इथून असा सुंदर सुंदर प्रवास, परिसर आणि या सगळ्या गोष्टी आणि हा सम समुद्राचा काठ किनारा, सगळ्या गुज गोष्टी. कसं वाटतंय? एकदम भारी वाटतंय ना? हा, एकदम भारीच वाटलं पाहिजे, भारीच वाटलं पाहिजे असं भारी वातावरण मी तुमच्यासाठी घेऊन आलोय.
काय चाललंय मित्रांनो महाराष्ट्रामध्ये? सरकार आल्यापासून ज्यांचं सरकार आलंय त्यांचे पैशावर विकले जाणारे किंवा वाचाळवीर म्हणून जे आहेत ते मस्तीमध्ये वाटेल त्या भाषेमध्ये बोलण्याचं काम करतायत. कुठं अपघात होत आहेत, बीडसारखं शहर तर बिहार होतं की काय अशा पद्धतीनं त्याची वाटचाल आहे. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण मात्र या सगळ्या प याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीचा आनंद घेण्याचा आपला प्रामाणिक प्रयत्न असतो. पण सरकारची जी काही मस्ती आहे, सरकारची जी काही वाचाळवीरांची खास करून मस्ती आहे, कधी कधी महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला बदनाम करणारी आहे. महाराष्ट्राच्या एक राजकीय संस्काराला बदनाम करणारी आहे. महाराष्ट्राच्या नेत्यांना किंवा इतर लोकांना ही व्यवस्था बदनाम करायला लावणारी आहे. याच्यावर मी बोलणार आहे थोड्या वेळाने. आणि मला असं वाटतं की हे सगळे का माजल्यासारखे नेते मंडळी करतायत, जेणेकरून त्यांना महाराष्ट्र बदनाम करायचा आहे. विरोधक अत्यंत वाईट आणि सत्ताधारी अत्यंत शहाणे, हा जो काही प्रवास सध्या चालला आहे महाराष्ट्राचा, किंवा विरोधकांमध्ये एक संघता नसल्यामुळं विरोधक सुद्धा त्याच पद्धतीनं काहीतरी बोलून काहीतरी करून हे करण्याचा प्रयत्न करतात. खूप शांत, खूप सुंदर आणि खूप मनाला वेड लावणारा हा समुद्र आहे. मी मध्येच राजकारणाचं याच्यासाठी काढलं की ह्या गोष्टी मनाला फार टोचतायत सध्या, की जे चाललंय महाराष्ट्रामध्ये आणि ते पाहवत नाही. सत्ता कुणाची येऊ द्या, सरकार पंजाचं असो किंवा छक्क्याचं असो, आपल्याला काही देणं घेणं नाही आहे त्याचं. आपण सत्तेमध्ये ज्यावेळेस जाऊ किंवा सत्तेचे भागीदार ज्यावेळेस होऊ त्यावेळेस मात्र या सगळ्या गोष्टीवर बोलणं, भाष्य करणं किंवा भूमिका मांडणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. कदाचित तुम्हाला समुद्रांच्या लाटांमुळं माझा आवाजसुद्धा कमी अधिक प्रमाणात येत असेल किंवा लाटांचा आवाज जास्त येत असेल, कृपया तेवढं फक्त समजून घ्या आणि जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांनी संपर्कात राहणं किंवा संपर्क वाढवणं गरजेचं आहे. समुद्र आहे, खवळलेला समुद्र आहे आणि खवळलेल्या समुद्राशी आपल्याला वेगळंच नातं आपलं जोडायचं आहे, वेगळंच नातं जोडलं पाहिजे. आणि हे जर नातं त्या ताकदीचं, त्या विचारांचं, त्या भूमिकांचं नसेल तर मग काय उपयोग नाही आहे, म्हणजे मला असं वाटतं. तर आलोय, नियोजन काही नव्हतं, मित्रांच्या सहवासातून. म्हणून सगळे राजकीय द्वेष हेवेदावे लांब आहेत, लांब ठेवून या समुद्राच्या किनारी अथांग समुद्राशी बोलत बोलत चालण्याचा किंवा समुद्रासोबत विचारांचा गोंधळ घालण्याचा प्रयत्न हा करतो आहे, तो केला पाहिजे. आपण बोलण्यापेक्षा समुद्र सुद्धा फार बोलतोय, आपण बोलण्यापेक्षा समुद्र सुद्धा खूप नाचतोय, आपण बोलण्यापेक्षा समुद्र असा खवळतोय आणि ते त्याचं खवळणं, ते त्याचं रूप हे फार महत्त्वाचं आहे असं वाटतं. काय काय वेगळ्या वेगळ्या गोष्टी पाहायला मिळतात, वेगळ्या वेगळ्या गोष्टीचा आनंद घेता येतो आणि आनंद द्विगुणित सुद्धा करता येतो. हा आनंद तुम्हाला असाच सहज या ना त्या कारणाने, या ना त्या प्रकारामध्ये तुम्हाला तो साधता येणार नाही, तो आनंद तुम्हाला लुटता येणार नाही. तर तो आनंद आपल्याला जिंकता आला पाहिजे, मिळवता आला पाहिजे, आनंद मनातून साजरा करता आला पाहिजे आणि मन त्या आनंदामध्ये असं द्विगुणित करता आलं पाहिजे असं मला वाटतं. आणि हे रूप आहे, हे रूप इतकं सुंदर आहे की हे रूप टिकताना सुद्धा भारी काही गोष्टी जाणवल्या पाहिजेत, काही गोष्टी वाटल्या पाहिजेत. माझे बरेच मित्र आहेत, मला फ आपण इकडं बीचवर आलो आणि बीचवर आल्यामुळं बरेच जण म्हणले की अहो तुम्ही इतकं नुसते छोटे छोटे रील काढताय तर छानपैकी हे पण करा, तिथला ब्लॉग पण करा, कारण ते दाखवा सगळ्यांना. समुद्राच्या किनारी उंट दाखवतो तुम्हाला. उंट येत होता, परत वापस फिरलाय. कशा आहेत समुद्राच्या लाटा, वा वा. हे बघा माती, पुढं गेलेलं पाणी परत वापस येणार आहे आणि सखे तुझी प्रीत माझ्याशी किंवा माझी तुझ्याशी जुळणार आहे, अशी माती पाण्याला सांगत असेल, असं पाणी मातीला सांगत असेल, असं एकमेकांना सगळ्या गोष्टी हे करत असू आणि त्या गोष्टीचा आनंद काय म्हणजे मंडळी घेतात, हे आमच्या सोबत आलेत, पण हे वेगळे वेगळे फिरतात, जोड्या जोड्या आहेत आणि ते त्यांचा आनंद घेण्याचा प्रयत्न करतात. अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आनंद हा घेतच राहिला पाहिजे, आनंद हा साजरा करता आला पाहिजे. आणि समुद्राच्या किनारी ह्या सगळ्या गोष्टी, मला असं वाटतं की तो आनंद, तो उत्साह, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या आपल्या परीनं टिपता आल्या पाहिजेत. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपण प्रत्यक्ष आपल्या नजरेतून किंवा हे बघा, काही ही आमची सोबतचे कसे त्या ठिकाणी आनंद साजरा करतात, कसा उत्साह त्यांच्या ह्याच्यामध्ये आलाय. आणि हा काहीतरी बनवतोय, चला आपण पाहणार आहोत तो काय बनवतोय. तो एक डोंगर दुसऱ्या डोंगराला उभा करतोय, एक डोंगर दुसऱ्या डोंगराशी काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचं हे बनवणं सुरू आहे. इथून हे घोडागाडी डिंगडिंग डिंगडिंग डिंग करत चालली. काय ताजमहल बनवतोय, काय बनवतोय?
काहीतरी
समुद्र रडायला तुमच्या गोंधळामुळं.
निरमा टाकलाय वाटतं कोणीतरी.
निरमा वॉशिंग पावडर टाकलेलं आहे. कसं आहे पाणी? लाटा जरी मोजल्या, लाटा जरी मोजण्याचा प्रयत्न केला किंवा लाटेच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये थांबतच नाही हो. आतमध्ये मात्र पाणी एकदम शांत असतं आतमध्ये. फक्त शेवटी ज्या वेळेस किनार येते त्यावेळेस मात्र त्या लाटा अशा मोठ्या होतात. तुम्ही आतमध्ये पाहू शकता ना, आतमध्ये कशा पद्धतीनं लाटा ह्या सगळ्या जाणवतात, दिसतात किंवा त्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी गोंधळ घालतायत. असं ते एकंदरीत आहे. छानपैकी आपण मी तुम्हाला हर्णे बीच दाखवले त्याच्याबद्दल तुम्ही माझे धन्यवाद मानले पाहिजे. आणि तुम्ही माझं आत्तापर्यंत बडबड ऐकली त्याबद्दल तुमचे मात्र मनसोक्त आभार, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम.